निवडणुकीचा आज तिसरा टप्पा आहे हाय वोल्टेज मतदार संघ आहेत यामध्ये बारामती सांगली कस बघते आजच्या या कोकण <laughs> कोकण रायगड सिंधुदुर्ग रत्नागिरी माढा सोलापूर सगळे महत्वाचे मतदारसंघ महत्वाचे नेते लढत आहेत मोदी अमित शहा हे सगळे तिकडे भाषण करून गेलेले आहेत पण ह्या सर्व मतदारसंघात बारामतीवर तर सगळ्यांचंच लक्ष होतं म्हणजे महाराष्ट्राची लढाई ही बारामतीत होते की काय शरद पवार यांचा पराभव करायचा काही करून हे मोदी ठरवलं महाराष्ट्रातल्या एका स्वाभिमानी नेत्याचा महाराष्ट्राचा जो आधारवड आहे बाळासाहेब ठाकरे यांच्यानंतर आणि शरद पवार त्याआधी माननीय बाळासाहेब ठाकरे आणि शरद पवार या शरद पवार साहेबांचा आणि त्यांच्या कुटुंबाचा बारामतीमध्ये पराभव करून दाखवून द्यायचं की आम्ही व्यापाऱ्यांनी व्यापारी गुजरातच्या व्यापाऱ्यांनी एकत्र येऊन पैशाच्या ताकदीवर तपास यंत्रणांच्या मदतीने महाराष्ट्राच्या अस्मितेचा पराभव केला हे त्यांना दाखवून द्यायचं पण ते शक्य नाही बारामतीची लढाई ही महाराष्ट्राच्या स्वाभिमानाची आणि अस्मितेची लढाई आहे असं मी वारंवार सांगतो आणि बारामती तर आम्ही जिंकतोच आहोत महाविकास आघाडी सुप्रियाताई सुळे आणि बारामतीमध्ये तुम्ही लिहून ठेवा मी सांगतो इथे विक्रमी मताधिक्यानं सुप्रियाताई सुळे विजयी होत आहे विक्रमी मताधिक्यानं मला सुनित्रा तो सुनेत्रा पवार यांची दया येते त्यांच्याविषयी त्याविषयी मला वाईट वाटतंय की त्यांच्या पतिराजांनी त्यांना बळीचा बकरा करण्याचा प्रयत्न केला एका गृहिणीला सुप्रियाताईचं काम आपण सगळ्यांना माहिती आहे काय आणि महाराष्ट्रातल्या अशा अनेक मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्ष दारुण पराभवाच्या छायेत आहे भारतीय जनता पक्षाचे अनेक विद्यमान खासदार हे तुम्हाला यावेळेला लोकसभेत दिसणार नाहीत महाराष्ट्रातून म्हणते हे चित्र स्पष्ट आणि महाराष्ट्राच्या जनतेने ठरवलेलं आहे आणखी प्रतिष्ठेची लढाई आहे नारायण राणे विरुद्ध विनायक राऊत नारायण राणे यांच्या बाबतीत पराभवाचा चौकार मारला जाईल तीन वेळा आम्ही त्यांचा पराभव केलेला आहे कोकणाची केला आणि मुंबईची केला आता ते मोठ्या मैदानात उतरले लोकसभेच्या ही कुस्ती या कुस्तीत सुद्धा त्यांना चितपट केलं जाईल विनायक राऊत पुन्हा एकदा लोकसभेत जातील नरेंद्र मोदी येऊ द्या अमित शहा येऊ द्या महाराष्ट्राची जनता त्यांचा ऐकण्याच्या मनस्थितीत नाही दहा वर्ष टोप्या लावल्या तेवढ्या पुढे आता या राज्याची जनता हे सहन करणार नरेंद्र मोदींचा विषय काढला नरेंद्र मोदी मुंबईत सुद्धा आता बारा तारीख आणि सतरा तारखेला असं ऐकलं की त्यांनी रोड शो रोडला त्यांनी घर भाड्याने घेतलंय अमित शहाने बोरुलीत घर घेतलं भाड्याने असं कळलंय मला इथेच त्यांना राहायचं आहे ना दुसरं काम काय त्यांना मणिपूरला जायला वेळ नाही काश्मीर खोऱ्यात जायला वेळ नाही हां तर महाराष्ट्रात त्यांनी मला आताच कळलं की त्यांनी त्या दोन नेत्यांनी रोड आणि बोरुली भागामध्ये घर घेतल्या भाड्याने निवडणुका होईपर्यंत तुम्ही ते किती खुंट्या ठोका हो किती खुंट्या ठोका हो महाराष्ट्रामध्ये शिवसेनेचा पराभव तुम्हाला करता येणार नाही ना? हिंदुह सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची पुण्याई या महाराष्ट्रात फार मोठी आहे आणि तुम्ही किती प्रयत्न केलात अशा प्रकारे के जे आहेत आता आमच्याविषयी बोलतायत फोडलेले त्यांना घेऊन लोक विश्वास ठेवणार नाही मुंबई जागांवर विशेष लक्ष केंद्रित केले असं कारण त्या दोन सभा मी म्हणतोय कारण बारामती नंतर आता पाचवा टप्पा मुंबईचा येतोय जागा मुंबईत येऊ द्या ना मुंबई असेल ठाणे असेल जुवंडी असेल या सर्व जागा शिवसेना घेऊ आहे किंवा महाविकास आघाडी म्हणजे मुंबईत सर्वाधिक जागा शिवसेनेच्या आहे ठाणे आणि कल्याण डोंगुलीवर सुद्धा विजयाचा भगवा आम्ही फडकवतोय लिहून ठेवा अजित पवार यांच्या पक्षाला एकही जागा मिळणार नाही हे मी वारंवार सांगतो आहे आणि एकनाथ शिंदे खरं का यांची मजल भोपळा फोडण्यापर्यंत जाईल का हे मला आत्ता सांगता येईल मोदी का परिवार या नावाने मत मागतात वाटतं कुटुंब टिकवता येईल का मोदींना परिवार टिकवता येणार नाही माननीय शरद पवार साहेबांनी त्याच्यावरती फार चांगलं उत्तर दिलेलं परिवाराच्या गोष्टी कोणी कराव्यात ज्यांजीवनामध्ये संसार परिवार कुटुंब याच्याशी बांधिलकी आणि नातं जपलंय स्वतः त्यांनी परिवाराच्या गोष्टी करायला मोदींना भाजपला घाबरून वीस ते पंचवीस आमदार फोडायचे आणि त्यातले काही आमदार जेलमध्ये पाठवतात त्याच्या आधीच यांचा काढला असे काल मुख्यमंत्री बोलतो मुख्यमंत्री हा एक खोटाडा माणूस आहे जो माणूस आपल्या स्वार्थासाठी आईसारख्या शिवसेनेच्या पाठीत कंजूर खूप असते त्याच्यावर तुम्ही काय विश्वास ठेवता हे डरपोक लोक आहेत अजित पवार असतील एकनाथ शिंदे असतील आणि त्यांचे लोक असतील एक नंबरचे डरपोक लोक आहेत ते घाबरून पळालेले लोक आहेत अटकेच्या भीतीने ईडी ईडी सीबीआय भ्रष्टाचारा संदर्भातले खटले त्यांच्यावरचे या संदर्भात जे घाबरून पळाले त्यांनी अशा प्रकारची भाषा करण्याच्यावरती विश्वास कोण ठेवल सर जा हिंदी में जाना जाण चांगली तिसरे चरणचा चुनाव है है कुछ ही दिनों में महाराष्ट्र आज महाराष्ट्र में बहुत महत्वपूर्ण लड़ाई चल रही आपल्या स्वार्थासाठी आईसारख्या शिवसेनेच्या पाठीत गंभीर खूप असते त्याच्यावर तुम्ही काय विश्वास ठेवता डरपोक लोक आहेत अजित पवार असतील एकनाथ शिंदे असतील आणि त्यांचे लोक असतील हे एक नंबरचे डरपोक लोक आहेत ते घाबरून पळालेले लोक आहेत अटकेच्या भीतीने ईडी ईडी सी बी आय भ्रष्टाचारासंदर्भातले खटले त्यांच्यावरचे या संदर्भात जे घाबरून पळाले त्यांनी अशा प्रकारची भाषा करण्याच्यावरती विश्वास कोण ठेवला तो आज में बहुत, लड़ाई चल रही है। और पर पार्टी हार रही जिसमे बारामती शामिल है कोकण है रायगढ़ है माडा है सोलापुर है ये सभी सीटों पर वहाँ के जो सांसद है जो 2019 में चुनकर आए थे वो इस बार लोकसभा में नहीं जाएंगे विकास आगाड़ी के लोग जीत कर आ रहे है तो प्रधानमंत्री ने एक इंटरव्यू में कहा है कि उन्होंने किसी के साथ भेदभाव नहीं किया सबको सामान्य जो है इंपॉर्टेंट दिया सबको घर दिया सबको नल दिया जबकि रोजगार की बात नहीं रोजीदारी नहीं क्या देखना है जनता देख रही है ना प्रधानमंत्री कितने झूठ बोल रहे हैं ये प्रधानमंत्री देख अब। जनता देख रही है सभी भ्रष्टाचारी देश के एक साथ लेकर आप पार्टी बना रहे हो और चुनाव लड़ने जा रहे हो यही आपकी नीति है आप ना सच्चाई के साथ आपका रिश्ता है ना प्रामाणिक है अपने विचारों से आप 10 साल में अपनी जो जो घोषणाएं की थी महंगाई हो गरीबी हो भ्रष्टाचार हो आप कितनी इस प्रकार की घोषणा खरी करके दिखाई मुझे बताइए यूक्रेन रशिया काम रशियाप्रधान मोदी ने किया मुख्यमंत्री ने अजीत पवार बघा नरेंद्र मोदी यांनी युक्रेनचं युद्ध थांबवलं ही जी अंधश्रद्धा पसरवलेली आहे भारतीय जनता पक्षानं त्या संदर्भात आता मला असं वाटतं तुम्हाला जाऊन युक्रेनचे अध्यक्ष झेलेन्स्की आणि रशियाचे अध्यक्ष पुतीन यांची मुलाखत घ्यावी लागेल धन्यवाद Thank you.